नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, देशातील करोडो सरकारी कर्मचारी आली मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. देशातील करोडो NPS धारक कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे NMOPS या देशातील कर्मचारी संघटनामार्फत देश पातळीवर जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी पुन्हा एकदा ऐतिहासिक धरणे आंदोलनाची तयारी केली जात आहे. जुनी पेन्शन योजना या प्रमुख मागणीसाठी देशातील सर्व कर्मचारी एकत्र येऊन लढा देत आहे. देशातील एकसंघ पद्धतीने आंदोलन करण्यासाठी NMOPS या संघटनेच्या एकाच छताखाली जुनी पेन्शनची मागणी पूर्ण करण्यासाठी देशातील सर्व संघटना एकत्रित आल्या आहे. NMOPS National Movement for Old Pension Scheme या संघटनेचे नेतृत्व विजय कुमार बंधुजी करत आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शनच्या मागणीसाठी देश पातळीवर वेळोवेळी आंदोलन करण्यात येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली देशातील सर्व सरकारी कर्मचारी एक छताखाली येऊन आपली जुनी पेन्शनची मागणी करत आहे. यापूर्वी केलेल्या महाआंदोलनामुळे केंद्र सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये बदल करून सुधारित पेन्शन प्रणाली म्हणजेच एकीकृत पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. आता लढा पुन्हा सक्रिय करून जुनी पेन्शनची मागणी पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल केली जात आहे. 1 मे रोजी महाधरणे आंदोलन. दिनांक 1 मे 2025 रोजी देश पातळीवर जुनी पेन्शन योजना या प्रमुख मागणीसाठी दिल्ली येथे जंतर मंतर या ठिकाणी महाधरणे आंदोलन आयोजित करण्यात येत आहे. याकरिता देशातील सर्व कर्मचाऱ्यांनी सदर महाआंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन संघटनेचे पदाधिकारी विजय कुमार बंधुजी यांनी केले आहे. सदर आंदोलनास राज्यातील महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनामार्फत पाठिंबा देण्यात आला असून राज्यातील संजय सोनार मामा हे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वासाठी पुढाकार घेत आहे. सदर आंदोलनात देशातील तब्बल 1 करोडपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची उपस्थिती राहण्याची शक्यता असल्याने तशा प्रकारचे आयोजन संघटनेकडून करण्यात येत आहे. धन्यवाद.